एक छोटी गोष्ट मनात येते आणि ते संपूर्ण दिवसाचा ताण वाढवते. overthinking लगेच थांबवण्याचे खास उपाय, जे तुम्हाला मन शांत ठेवायला आणि लगेच आराम मिळवायला मदत करतील. हे उपाय फक्त थिअरी नाहीयेत, तुम्ही लगेच ट्राय करून परिणाम अनुभवू शकता. मी पल्लवी आणि आज आपण बोलणार आहोत overthinking आणि मन शांत ठेवण्याच्या युनिक हॅक्सवर. तुम्हाला माहितीये का, overthinking केवळ ताण वाढवत नाही, तर तुमच्या निर्णय क्षमतेवरही परिणाम करते. आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाच खास आणि इन्स्टंटली इफेक्टिव्ह हॅक्स दाखवणार आहे, जे तुम्ही घरबसल्या किंवा कामात लगेच वापरू शकता. overthinking नेमकं का होते? कारण आपला ब्रेन सतत पास्ट किंवा फ्युचरमध्ये अडकतो. जर तुम्ही प्रेझेंट मोमेंटवर फोकस केले, तर मन शांत राहते, निर्णय क्षमता वाढते आणि आत्मविश्वासही वाढतो. आता मी तुम्हाला सांगणार आहेत काही युनिक आणि लेसर नोन हॅक्स, जे तुम्हाला 5 ते 10 मिनिटात काम करतात. सर्वात पहिला हॅक आहे sensory reset 5-5-5 technique. Overthinking सुरू झालं की लगेच आपल्या सेन्सेसवर लक्ष द्या. पाच गोष्टी पहा: ऑब्जेक्ट्स, कलर्स, लाईट. पाच गोष्टी ऐका: आवाज, बर्ड्स, टिकिंग क्लॉक. आणि पाच गोष्टी स्पर्श करा: डेस्क, कपडे, पेन. हा साधा पण प्रभावी उपाय तुमचा ब्रेन लगेच प्रेझेंट मोमेंटवर फोकस करतो. 5-5-5 टेक्निक प्रॅक्टिस केल्यावर तुम्हाला लगेच काम आणि सेंटर्ड वाटेल. दुसरा हॅक आहे what if not exercise. जे विचार सतत मनात येतात, त्यांचा उलट पर्स्पेक्टिव्ह घ्या. उदाहरणार्थ, जर मी फेल झालो तर? तर काय, मी शिकेन, पुढे जाईन. 5 ते 10 नेगेटिव्ह थॉट नोट्स लिहा आणि त्यांचा पॉझिटिव्ह ऑपोजिट लिहा. हे हॅबिच्युअल नेगेटिव्ह थिंकिंग इंटरप्ट करतं आणि तुमचा माइंडसेट सकारात्मक बनवतं. तिसरा हॅक आहे अँकर ऑब्जेक्ट हॅक. एक छोटा ऑब्जेक्ट हातात ठेवा. overthinking सुरू झाल्यास अँकर ऑब्जेक्ट हातात घेऊन डीप ब्रीथ्स घ्या आणि फक्त त्या ऑब्जेक्टवर लक्ष केंद्रित करा. फिजिकल अँकर तुमच्या सबकॉन्शियसला कामिंग सिग्नल पाठवतो आणि तुम्ही लगेच प्रेझेंट मोमेंटमध्ये येता. चौथा हॅक आहे micro decision technique. Overthinking अनेकदा इनडिसिजनमुळे होते. रोज तीन छोटे डिसिजन ताबडतोब करा. कोणता स्नॅक खायचा, कुठे फिरायचं किंवा छोटं काम कोणते सुरू करायचं. ब्रेन प्रॅक्टिस करते डिसिजन मेकिंग आणि मोठ्या विचारांमध्ये फसत नाही. तुम्ही छोटे निर्णय घेतल्याने कॉन्फिडन्स आणि कंट्रोल वाढतो. पाचवा हॅक म्हणजे रिव्हर्स जर्नलिंग. दिवसाच्या शेवटी नेगेटिव्ह थॉट्सपेक्षा पॉझिटिव्ह आउटकम्स लिहा. छोटे अचीवमेंट्स, ग्रॅटिट्यूड पॉइंट्स किंवा सॉल्व्ड प्रॉब्लेम्स. 5 मिनिटे डेली रिव्हर्स जर्नलिंग करा. हे overthinking नेगेटिव्ह स्पायरल थांबवते आणि मन हलकं करते. याशिवाय काही बोनस हॅक्स देखील आहेत. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स म्हणजे मी सध्याच्या क्षणात आहे, माझं मन शांत आहे, असा विचार करा. डिजिटल डिटॉक्स म्हणजे सोशल मीडिया आणि फोन वापर कमी करा, जे overthinking कमी करते. मिनी मेडिटेशन म्हणजे 2 ते 3 मिनिटे सायलेंट बसून प्रेझेंट मोमेंटवर लक्ष ठेवा. हे छोटे उपाय मन शांत ठेवण्यास खूप मदत करतात. तर हे होते पाच युनिक आणि इन्स्टंटली इफेक्टिव्ह हॅक्स overthinking थांबवण्यासाठी आणि मन शांत ठेवण्यासाठी. कॉमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कोणता हॅक सर्वात प्रभावी वाटला. तुमचा अनुभव शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठेवा, शेअर करा आणि अशा मानसिक शांतता आणि सेल्फ इम्प्रूव्हमेंट टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.